नमस्कार श्री स्वामी समर्थ जी श्री दीप अमावस्येला अकरा दिव्यांचा उपाय करते तिच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते महिलांनी ही संधी कधीही सोडू नये आयुष्याचे सोनं होईल नंबर एक अकरा दिवे लावले की लक्ष्मी मागे फिरत नाही देवही प्रसन्न होतो जी स्त्री अकरा दिवे लावते तिच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते दीप अमावस्या अकरा दिव्यांचा गुप्त उपाय घर पैशांनी भरेल आज आपण एक असर रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमच्या सात पिढ्यांवरील दारिद्र्य नष्ट होईल ज्यामुळे तुमच्या घरात सतत पैसे भरभराट आणि सुख शांती राहील आपण ऐकलं असेल दीप अमावस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाही तर घरातील दारिद्र्य संकट आणि नकारात्मक शक्ती देखील नष्ट करतात पण हे दिवे कोठे कसे आणि किती लावायचे हे फार कमी लोकांना माहीत आहे आज आपण पाहणार आहोत दीप अमावस्येच्या रात्री लावायचे अकरा दिवे आणि त्यांच्या पाठीमागील रहस्य ही माहिती ऐकून समजून आणि अंमलात आणून तुमचं जीवनच बदलून जाईल संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा कारण शेवटी मी एक गुप्त माहिती सांगणार आहे दीप अमावस्येचे महत्त्व आणि दीप अमावस्या म्हणजे काय याला वात पौर्णिमा असेही म्हटले जाते हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश या दिवशी प्रकाशाचा साजरा केला जातो तर वाईट शक्ती भूतबाधा दारिद्र्य आणि गृहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस शास्त्रात सांगितला आहे या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो दिव्यांचे अकरा शक्तिशाली उपाय देवघरात दिवा लावा शुद्ध देशी तूप वापरा देवाला प्रथम दिवा अर्पण करा तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते घरात शांतता समाधान आणि सकारात्मक ऊर्जा वाढते तर घराच्या उंबरठ्यावर दिवा लावा उंबरठ्यावर दिवा म्हणजे संरक्षणाचा कवच वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाहीत तसेच दारिद्र्य घराबाहेरच राहते तुळशीच्या रोपाजवळ एक दिवा लावा तर तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे तिच्या मुळांशी दिवा लावल्याने पाप नष्ट होते कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदतो घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावा प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते कोपऱ्यात दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होतं वास्तुदोष दूर होतो तर स्वयंपाकघरात दिवा लावा अन्न ही लक्ष्मीचं स्वरूप आहे स्वयंपाकघरात दिवा लावल्यानं अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते अन्नात शुद्धता प्रेम आणि प्राचुर्य घेतं तर पायऱ्यांजवळ दिवा लावा पायऱ्यांजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव पडतो याने वास्तुशुद्धी होते तर पाण्याजवळ दिवा लावा जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा पाणी म्हणजे आयुष्य दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो दिवा घराच्या मध्यभागी हॉलमध्ये हॉल हा घराच्या हृदय असतो तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते वादविवाद भांडणं कमी होतात अंगणात किंवा गच्चीत दिवा लावा त्यासोबत बाहेरील अंधार हृदयपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येत नाहीत झाडांच्या बुंद दिवा लावा झाडे देखील देवस्वरूप असतात झाडांजवळ दिवा लावल्यानं ऋणानुबंध दूर होतात पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा लावा स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा शक्ती समावेश हा दिवा घरातील कोणलेली ऊर्जा मोकळी करतो गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्यांचा संपूर्ण नाश करतो दिवा लावताना लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी हात पाय स्वच्छ ठेवावेत दिवे उजव्या हाताने लावावेत दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमहा मंत्र जपावा दिव्याला ओवाळावे प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी एक ते दोन मिनिटं ध्यान करावे कधी चपला घालून दिवा लावू नका महिलांनी शक्यतो साडीत पारंपरिक पोशाखात दिवा लावावा दीप अमावस्येला रात्री अकरा दिवे लावल्यानंतर एका खास ठिकाणी कुंडलीत धन योग निर्माण करणारा दिवा लावावा हा दिवा लावायचा घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलात आणि सात लवंग घालून दिवा लावताना फक्त एक मंत्र म्हणावा ओम श्रीम हिम क्लीम महालक्ष्मी नमहा ओम त्रिं ही क्लीम महालक्ष्मी नमः हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे यामुळे घरात अचानक पैसे येतात नशिबाची कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायात वाढ होते सात पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते हे दिवे केवळ बाह्य अंधार नाही तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते तिच्या कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो म्हणूनच असं म्हणतात ती स्त्री जी स्त्री अकरा दिवे लावते म्हणून सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते या दिव्यांमुळे घरात कोणते बदल होतात भांडणं थांबतात पैशांचा साठा वाढतो संतती सुख लाभते आजार कमी होतात घरात देवता स्थिर होतात दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होते मन प्रसन्न राहतं व्यवसायात यश मिळतं नातेसंबंध सुधारतात आत्मिक शांती मिळते आज आपण जे अकरा दिव्यांचे उपाय पाहिले ते प्रत्येक मराठी कुटुंबाने अंमलात आणले पाहिजेत तुम्ही हा उपाय केला तर तुमचं घर म्हणजे लक्ष्मीचं स्थायी निवासस्थान बनेल पैसा सुख समाधान प्रगती यश सगळं तुमच्या चरणांशी येईल हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये लक्ष्मी माता की जय लिह लिहा आणखी अशाच आध्यात्मिक आणि रहस्यमय उपायांसाठी चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा हे सर्व उपाय सातत्याने व श्रद्धेने केल्यास एकवीस दिवसात सकारात्मक बदल दिसायला लागतो प्रभाव दुपटीने वाढतो चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद